अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केलं आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. bhaykamp या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद.
नमस्कार श्रोते मित्र हो, bhaykamp सादर करीत आहे लेखक नारायण धारप लिखित कादंबरी आभास, प्रकरण पाचवे, जयदेव. जयदेवांना ओळखणारे असंख्य होते, पण त्यांच्याविषयीची माहिती कोणालाही नव्हती. शहरात आले तर त्या वृद्ध स्त्रीच्या बंगल्यावर त्यांचा मुक्काम असे. दिवसाचे सर्व तास ते लोकांना मदतीसाठी उपलब्ध असत. त्यांची वेळ झाली की एका सकाळी ते अचानक गायब झालेले असत. जाण्या येण्याचे त्यांचे काही हिशोब होते ते त्यांचे त्यांनाच माहीत. त्याबद्दल त्यांनी कधी कोणाशी चर्चा केली नव्हती आणि अर्थात त्याचे ते मुखत्यार होते. त्यांच्यासारखा मुक्त, अलिप्त, निसंग, निर्विकार कोण असणार? या बंगल्याच्या दिवाणखान्या शेजारची खोली त्यांनी आपल्यासाठी खास बनवून घेतली होती. ते नसले तर ती खोली कुलूपबंद असे. इतरत्रही त्यांच्या राहण्याच्या उतरण्याच्या जागी अशा खोल्या असतीलही. खोलीतल्या एका कपाटात त्यांचं खास साहित्य ठेवलेलं असे. त्याची माहिती ते कोणास देत नसत. एखाद्या होतकरू तरुणास हाताशी धरून सुशिक्षित करून आपली शिष्य परंपरा निर्माण करण्याचाही त्यांनी कधी प्रयत्न केला नाही. जे काही ज्ञान, जी काही साधना, उपासना, अर्चना, ज्या काही सिद्धी, तात्पर्य जे जे त्यांच्यापाशी होतं ते कदाचित त्यांच्याबरोबरच जाणार असेल. अरुंधतीची हकीकत ऐकल्यावर त्यांच्या मनासमोर अनेक प्रश्न उभे राहिले होते. प्रथम मोहनच्या अनुभवांची सत्यासत्यता पडताळून पाहायला हवी होती, पण मनोमन त्यांची खात्री पटली होती की त्या घटना खऱ्या असणारच. असा प्रकार त्यांच्या कानावर काही पहिल्यांदाच येत नव्हता. त्यासाठी वाड्याच्या जुन्या भागात प्रवेश मिळवणं आवश्यक होतं. किल्ल्या अर्थात मोहनपाशी असणार, त्या त्याच्याजवळून मागून घेतल्या पाहिजेत. जयदेव रात्री 9लाच बाहेर पडले. 9:30च्या सुमारास त्यांची गाडी मोहनच्या इमारतीच्या दारापाशी थांबली. ते गेटपाशी पोहोचतात तोच दरवाजाने गेट त्यांच्या गाडीसाठी उघडलं.
त्या रात्री आपण कोणासाठी तरी गेट उघडलं ही गोष्ट तो नंतर पार विसरून गेला. तीच गोष्ट ब्लॉकचा दरवाजा उघडणाऱ्या गड्याची होती. मालकांकडे आपण कोणाला नेलं ही गोष्ट तो कायमचा विसरून गेला होता. मोहनची आणि जयदेवांची भेट फक्त 2-2.5 मिनिटच झाली. आपण कोण? आराम खुर्चीतून उठत मोहन विचारत होता. तेवढ्यात खोलीत आलेल्या गृहस्थाने हात वर करून त्याचे प्रश्न थांबवले. मोहन, ते विलक्षण खड्या आवाजात म्हणाले, मला वाड्याच्या किल्ल्या दे. आज्ञाधारकपणे उठून टेबलाच्या ड्रॉवरमधून त्याने किल्ल्यांचा जोडगा काढून त्यांच्या हातात दिला. मोहन, मी तुला भेटलो होतो, तू मला किल्ल्या दिल्यास हे पार विसरून जा. क्षण मात्र त्याची नजर कोरी झाली आणि जयदेवने त्याच्यापासून हातभराच्या अंतरावर उभे असून सुद्धा तो परत त्याच्या आराम खुर्चीकडे गेला आणि खुर्चीत बसून त्याने अर्धवट सोडले पुस्तक परत वाचायला घेतलं. जयदेव खोलीतून आणि नंतर ब्लॉकमधून बाहेर पडले. जुन्या वाड्यातल्या मोहनच्या वडिलांच्या ऑफिसमध्ये आल्यावर जयदेवाने आपल्या मागे दार बंद करून घेतलं आणि मग थैलीतला टॉर्च काढून त्याचा झोत खोलीभर फिरवला. वापरात नसल्याने सर्व सामानावर धुळीचा पातळसर थर होता. मोठं टेबल समोर होतं. त्याच्या मागच्या भिंतीत पडदा होता. जयदेवांनी हाताने पडदा दूर करताच आतल्या कपाटाचं दार समोर आलं आणि किल्लीने दार उघडताच नव्याने बांधलेली भिंत समोर आली. वरचं प्लॅस्टर सफाईदार नव्हतं, पण काम पक्क होतं. जयदेवांनी बरोबर हँड पॉवर ड्रिल, एक पाव इंची पात्याची इग्झॉ, हातोडा इत्यादी सर्व सामान आणलीच होती. मनात फक्त आशा होती की जुन्या भागाची रीत तोडली नसेल, ती खरी ठरली. 15-1 मिनिटातच त्यांनी त्या नव्या भिंतीत साधारण 1.5 बाय 2चं चौकोनी भगदाड पाडलं आणि त्यातून आत प्रवेश केला. समोरच देवी आणि राक्षस यांचं म्युलर होतं. राक्षसाच्या डोळ्यात बुबुळाच्या जागी किल्लीसाठी छिद्र होतं. किल्ली फिरताच तो दरवाजा अलगद आत उघडला. आत खाली जाणारा जिना होता. जयदेवांनी टॉर्च मालवला. त्या संपूर्ण शांततेत चित्तवृत्ती पूर्ण एकाग्र करून त्यांनी खालच्या अवकाशाचा अंदाज घेतला. काहीही नाही. डावीकडे हात करून हाताला विजेचं बटन लागताच त्याने दिवा मालवला. घडीव पायऱ्या उतरून ते तळघरात आले. करड्या रंगाच्या भिंतीचं तळघर, 3 भिंती रिकाम्या, फक्त एका भिंतीत ते बंद दार, बळींसाठी वापरण्यात येणार, आणि मध्यभागी तो चमचमत्या गजांचा चांदीचा पिंजरा, पण आता रिकामी.
जयदेवानी मनाशी कशाचीच अपेक्षा ठेवली नव्हती, त्यामुळे कोणत्याही गोष्टीचं त्यांना नवलही वाटत नव्हतं किंवा त्यांची निराशाही झाली नव्हती. पिंजरा रिकामा होता. रिकामा नसता पिंजऱ्यात खरोखरीच काही असतं तरी त्यांना आश्चर्य वाटलं नसतं, पण पिंजरा रिकामा होता. त्या पिंजऱ्यातल्याने मोहनच्या कोणत्याही प्रश्नाचं उत्तर दिलं नव्हतं. जयदेवांना काही उत्तरं मिळवण्यात कदाचित यश आलंही असतं, पण आता त्यांना संघर्ष नको होता. ही केवळ प्राथमिक पाहणी होती. त्यांची साक्षेपी नजर सर्व तळघरावर फिरत होती. भिंती, फरशी, वरचं छत सर्वांवरून इथे काहीतरी वेगळं आहे एवढं त्यांना जाणवत होतं. निरीक्षणाची पातळी खाली नेली तर आणखी काही गोष्टी उघड झाल्या असत्या, पण आत्ताच त्यांना स्वतःचं अस्तित्व उघड करायचं नव्हतं. एखादी वस्तू झाकलेली आहे किंवा एखादं दार कुलूप बंद आहे एवढी गोष्ट तिथे लपवण्यासारखं काही आहे हे दाखवण्यास पुरेशी होती. या क्षणापुरतं त्यांना एवढं पुरेसं होतं. जयदेव तळघरातून वर आणि मग वाड्यातून बाहेर आले. मागे त्यांनी सर्व कुलपं होती तशी बंद केली. किल्ल्या ते एवढ्यात मोहनकडे परत करणार नव्हते. पुन्हा त्यांना त्या तळघरात जावं लागणार होतं. कदाचित तिथेच अंतिम संघर्ष होणार असेल. तळघरात जयदेवांना त्या अमंगल पण प्रभावी शक्तीच्या वावराच्या अनेक खुणा दिसत होत्या, जाणवत होत्या. अरुंधती आणि मोहन सुस्वभावी पण अगदीच अनभिज्ञ जोडी. आपण त्याला रक्तदान केलं आहे ही गोष्ट मोहन पार विसरून गेला होता. आपल्यासमोर त्याने रक्तप्राशन केल्याचं मोहनला दिसलं होतं, पण नजर किती सहज फसवू शकते. रक्त शरीराचे शारीरिक आणि मानसिक गुणधर्म कणाकणात वागवणारा शरीराचा अत्यंत प्रभावी घटक आणि शरीराच्या कणाकणापर्यंत ज्याची पोच आहे असाही. रक्त शुभ आणि अशुभ दोन्ही प्रकारच्या कार्यांचं साधन होऊ शकत होतं. आपल्यावर त्याचा कोणताही प्रभाव नाही, आपली त्याच्याशी कोणतीही बांधिलकी नाही अशा भ्रमात मोहन वावरत होता. तेव्हा आताच मोहनचा भ्रमनिरास करण्यात अर्थ नव्हता. जयदेवांना ती गोष्ट माहीत होती हे महत्त्वाचं होतं. आपण त्याचे विधी केले नाहीत की आपण सुरक्षित राहू ही मोहनची कल्पना अर्थात भ्रामक होती. जयदेवांचा आत्तापर्यंतचा अनुभव असा होता की सत्प्रवृत्त मनाच्या व्यक्तीच्या आयुष्यात कोणत्या का कारणाने असेना मिळालेला फुटहोल्ड या दुष्ट शक्ती सहजासहजी कधीही सोडत नाही.
मग वरचा वरचा देखावा काही असला तरी. सर्वसामान्य माणसात आणि सुशिक्षितात फरक हाच असतो की सुशिक्षित आपला गार्ड कधीही खाली घेत नाही, बचावाचे वट कधीही खाली घेत नाही, कोणत्याही क्षणी निष्काळजी असत नाही. प्रत्येक आणि सर्व क्षणी तो सतर्क असतो. साध्या माणसाला संभाव्य धोक्याचं विस्मरण तयार होतं, तो बेसावध राहतो. मोहन अरुंधतीच्या बाबतीत हेच होण्याची शक्यता होती. अरुंधती भेटायला आली की ते तिला संरक्षणासाठी एक साधन देणार होते. ते निरुपयोगी नसलं तरी पुरेसं नव्हतं. खरं संरक्षण त्यांनाच करावं लागणार होतं. त्यासाठी योग्य ते आणि जेवढे उपाय योजावेत लागणार होते. धोक्याची सूचना देणारी एखादी यंत्रणा उभी करावी लागणार होती. कारण घाला केव्हा आणि कसा होईल हे सांगता येत नव्हतं. हे तयार असणार होते. 2 दिवसांनी संध्याकाळी अरुंधती हजर झाली. जयदेवानी मनात काही काही योजून ठेवलंच होतं. ती आत येऊन बसल्यावर ते म्हणाले, अरुंधती, तुझ्या मागच्या भेटीत तुला एक सूचना द्यायची राहूनच गेली होती. आपल्या भेटीबद्दल तू मोहनशी काही बोललीस का? नाही. खरं तर 2-3दा अगदी खूप इच्छा झाली की त्याला सारं सांगावं, पण नाही, मी काहीच केलेलं नाही. छान. मनातला विचार त्याने अर्थात उघड केला नाही, पण मोहनला कळवळलेली माहिती त्याच्यापुरती मर्यादित राहील का नाही याची त्यांना शंका होती. ते रक्तदान. मोहनच्या शरीराचा मनाचा कोणता भाग परक्या शक्तीच्या हुकमतीखाली गेला हे सांगणं कठीण होतं. जयदेवांच्या समोरच टिपॉयवर एक पातळसर चौकोनी ताईत होता. चकाकत्या काळपृष्ठावरून तो तांब्याचा असावासा वाटत होता. जयदेवांनी तो अरुंधतीच्या हातात दिला. ते बोलले तेव्हा त्यांचा आवाज गंभीर होता. अरुंधती, मी काय सांगतोय ते नीट ऐक. तुला फसवी सुरक्षितता द्यायची माझी इच्छा नाही, तसंच तुला विनाकारण घाबरवून सोडायचीही माझी इच्छा नाही. हे प्रकरण पुढे कोणती वळणे घेतं, वळणं घेणार आहे याची मला काही कल्पना येत नाही. याच्यासारखाच एक ताईत मी तुला देणार आहे. तो तू सतत दिवसाचे 24ही तास गळ्यात ठेवायचा आहेस. गंडादोरा, विभूती यासारखं हे प्रकरण नाही. कोणती वेळ ते मी तुला नंतर सांगतो, पण ती वेळ येताच हा ताईत तू दोन्ही हातात धरून मोडायचा नाही. पण प्रत्यक्षात वेळ आली तर कोणताही घोटाळा होता कामा नये. माझ्यावर विश्वास ठेव. मला असे अनुभव अनेक वेळा आले आहेत. प्रतिकाराला तर वेळच मिळत नाही. धोक्याचा इशारा द्यायला सुद्धा क्षणार्धाचा अवसर म्हणतात तशा प्रकारची क्रिया व्हायला हवी.
कर प्रयत्न. जयदेवांचा गंभीरपणा संसर्गजन्य होता. दोन्ही हातांचे अंगठे आणि शेजारची बोटं यांच्यात अरुंधतीनं तो पातळ ताईत धरला आणि चेपला. जोर जरासा वाढताच कट आवाज होऊन ताईताचे दोन तुकडे झाले. अगदी त्याच्यासारखा दुसरा ताईत काढून जयदेवाने तो तिच्या हातात दिला. आत्ता तुला कल्पना आली आहे हे विसरू नकोस. खरोखरच ताईत वापरायची वेळ आली तर अगदी थोडा अवधी मिळणार आहे आणि अशा वेळी माणूस भांबावून जातो, मन सैरभैर होतं, सरळ विचार सुचत नाही, साध्या साध्या गोष्टी आठवत नाहीत. अर्थात त्याबद्दल दोष देण्यात अर्थ नाही, कारण सर्वसाधारण माणसाच्या आयुष्यात अशा वेळा येतच नाहीत किंवा अगदी अगदी अपवादात्मक परिस्थितीतच येतात. तुझी संधी हुकता कामा नये. मागाहून पश्चातापाशिवाय हाती काही राहत नाही. तेव्हा तुझ्यासाठी सहाय्याचा आणखी एक साधन मी मनात योजलं आहे. जयदेवाने खिशातून एक लहानसा चौकोन काढला आणि तो अरुंधतीच्या हातात दिला. अरुंधती, या कागदावर 6 वर्णाक्षरांची एक मालिका आहे. त्याने काय आणि कसं साध्य होतं हे मी तुला सांगत बसत नाही. ताईत तोडण्याची वेळ आली तर लगोलग या वर्णमालेचा उच्चार करीत राहा, न थांबता. आणि एवढं गंभीर आणि भीतीदायक ऐकून झाल्यावर शेवटचा अंक. जयदेवांच्या चेहऱ्यावरची गंभीरपणा छान जागा झाल्यानं दिसली होती. ज्याला वर्स्ट सिनेरिओ म्हणतात त्याचं मी वर्णन केलं होतं. इतक्या टोकाला सहसा जात नाहीत, पण गेल्या तरी तुमच्या दोघांच्या वाचावाची सर्व सर्व साधनं तुमच्यापाशी आहेत. मी केलेल्या सूचना नीट ध्यानात ठेव. वेळ आली की प्रसंगावधान राखून त्याप्रमाणे मग त्यानंतरची पूजा जबाबदारी माझी. अरुंधती त्या पांढऱ्या चौकोनावर सुवाच्य अक्षरात लिहिलेल्या पण सर्वथा दुर्बोध अशा अक्षरांकडे पाहत होती. जयदेव, तुम्ही सर्व तयारी केली आहे, पण तुम्ही कितीही धीर देण्याचा प्रयत्न केलात तरी एव्हानाच भीतीने माझा जीव शहारून गेला आहे. देव करो आणि तुम्ही म्हणता तशी आणीबाणीची अतिरेकी वेळ आमच्यावर न येवो. पण आलीच आणि ऐन वेळी काही चौक झाला, काही गोंधळ झाला तर? क्षणमात्र जयदेवांचा चेहरा बदलला. क्षणमात्रच, पण ढगांतून क्षणभरच डोळ्यावर सूर्यकिरणाची तिरीप यावी आणि डोळे दिपून जावे तशी अरुंधतीची अवस्था झाली. पुन्हा जयदेवांचा चेहरा पूर्ववत झाला होता. ते म्हणाले, मदतीसाठी तू माझ्याकडे आले आहेस ना, मग निश्चिंत राहा. आता बोलण्यासारखं काही राहिलं नव्हतं. जयदेवांना नमस्कार करून अरुंधतीने त्यांचा निरोप घेतला. एका चाहत्याने कोणत्याशा निमित्ताने जयदेवांना काचेचं एक अवाढव्य झुंबर भेटीसाठी दिलं होतं.
पहिल्या क्षणापासूनच जयदेवांना ते आवडलं नव्हतं, पण त्याचं मन मोडायला नको म्हणून त्यांनी त्याचा स्वीकार केला होता. आणि बाहेरच्या दिवाणखान्यातल्या पंख्यासाठी बसवलेल्या एका हुकाला ते अजस्त्र झुंबर टांगलेलं होतं. माणसांकरवी ते झुंबर उतरवून घेऊन त्याने आतल्या खोलीतल्या छताला अडकवलं होतं. त्याचा एक फोटो काढून घेतला होता, तो रिड्यूस करून घेतला होता आणि त्याच्यावर काही खास संस्कार करून मग तो त्यांनी अरुंधतीला दिलेल्या त्या ताईतमध्ये घातला होता. ज्यांना थोडं बहुत कुतूहल आहे अशांसाठी संस्काराने जयदेवांनी तो लहान फोटो आणि ते झुंबर यांच्यात तादात्म्यता सिद्ध केली होती. अरुंधतीपाशी दिलेला तो ताईत हा केवळ एक अलार्म होता, धोक्याची सूचना देणारी घंटा होती जयदेवांना इशारा देण्यासाठी. पण या क्लिष्ट गोष्टी तिला सांगण्यात काय हाशील होतं? मोहनच्या वाड्याला त्यांनी त्या रात्री भेट दिली होती, तेव्हा येताना बरोबर त्यांनी मोहन आणि अरुंधतीचा एक फुल लेंथ फोटोही आणला होता. फोटोतल्या मोहनच्या चेहऱ्याचे त्यांनी बराच वेळ निरीक्षण केले होते. तसा चेहरा सामान्यच होता, पण दोघं एकमेकांना अनुरूप होते यात शंकाच नव्हती. पण तो फोटोसुद्धा त्यांनी काही एका खास हेतूसाठी आणला होता. मोहन अरुंधती यांच्यावर काही बाका प्रसंग आला आणि अगदी त्याच क्षणी जयदेवांनी त्याची सूचना मिळाली तरी तेथपर्यंत पोचण्यास जयदेवांना काही किमान वेळ लागणारच होता. जयदेव तिथे पोचेपर्यंतच्या वेळात या दोघांच्या संरक्षणाची तरतूद त्यांना करायची होती. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.